भारतात पुन्हा एकदा शेतकरी विरुद्ध सरकार हा संघर्ष सुरू झालाय. प्रामुख्याने पंजाब आणि हरियाणाच्या शेतकऱ्यांनी दिल्लीकडे कूच केलेली आहे. हजारोंच्या संख्येने दिल्लीत येऊ पाहणाऱ्या या शेतकऱ्यांना दिल्लीच्या बाहेरच थोपवण्यासाठी हरियाणा सरकारने मोठ्या प्रमाणात अर्धसैनिक बलाच्या तुकड्या नियुक्त केल्या असून दिल्लीच्या सीमेवर तारांचे कुंपण टाकण्यापासून ते सिमेंट कॉन्क्रीटचं मजबूत कुंपण उभारण्यापर्यंत उपाययोजना केल्या आहेत. आंदोलक शेतकऱ्यांवर अश्रुधुराच्या नळकांड्या फोडून प्रसंगी ड्रोनचा वापर करून ही कारवाई केली जात आहे. दिल्ली, चंदीगड आणि परिसरात संचारबंदी लागू करण्यात आलेली आहे. संयुक्त किसान मोर्चा आणि किसान मजदूर मोर्चा या दोन संघटनांनी या आंदोलकांच्या समर्थनार्थ सोळा फेब्रुवारीला ग्रामीण भारत बंदची हाक दिली होती.
हमारा दिल्ली जाना आना का सवाल नहीं है। हम यहाँ जो अपने जवान हैं उनसे लड़ने भिड़ने के लिए नहीं आए हुए, हम अपनी बात के लिए आए हैं कि हमें एम एस पी खरीद की गारंटी का कानून बनाइए।
मात्र फक्त भारतातच नाही तर सध्या जगभरात शेतकरी आंदोलनं पेटली आहेत. हा एक निव्वळ योगायोग आहे की जगभरातील सगळ्याच शेतकऱ्यांना या अडचणींचा सामना करावा लागतोय. पाहूया या व्हिडिओ मार्फत. नमस्कार, मी प्राची शिरसाट, Spectrum Academy च्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. सध्या Poland, Spain, Germany, France, America या देशांच्या शेतकऱ्यांनीही युरोपियन महासंघाचे नवीन नियम आणि वाढत्या महागाई विरोधात आंदोलनं सुरू केली आहेत. त्या त्या देशांमधल्या मोठ्या शहरांकडे जाणाऱ्या रस्त्यांवर शेतकऱ्यांनी चक्काजाम आंदोलनं केली आहेत. पण अचानक जगभर शेतकरी आंदोलनं का करत आहेत? त्याची नेमकं कारण काय? आणि युरोप आणि भारतातील शेतकऱ्यांचे प्रश्न समान आहेत का? पश्चिम पोलंडच्या पोझनान नावाच्या शहराकडे जाणाऱ्या रस्त्यावर तब्बल एक हजार चारशे ट्रॅक्टर घेऊन शेतकरी आंदोलनात उतरले होते. गेल्या काही महिन्यांमध्ये Poland, Hungary, France, Spain, Belgium, Italy, Romania या देशांमध्ये शेतकरी आंदोलनं झाली आहेत. प्रत्येक देशातल्या शेतकऱ्यांचे प्रश्न वेगवेगळे असले तरीही आंदोलनाची पद्धत मात्र एकसारखीच दिसते. स्पेनमधील आंदोलनात काही शहरांमध्ये घुसण्याचा प्रयत्न आंदोलकांनी केला, तर हंगेरीच्या शेतकऱ्यांनाही युक्रेनमधून युरोपात होणारी शेतमालाची आयात थांबवावी यासाठी ट्रॅक्टर घेऊन आंदोलनात सहभाग नोंदवला. फ्रान्सची राजधानी पॅरिसच्या सीमेवरही शेकडो शेतकऱ्यांनी आंदोलन पुकारलं होतं. थोडक्यात काय तर संपूर्ण युरोपातले शेतकरी या आंदोलनात उतरले आहेत.
युरोपमधल्या शेतकऱ्यांच्या प्रामुख्याने चार समस्या आहेत. क्रमांक एक, वाढत चाललेला शेतीचा खर्च. क्रमांक दोन, शेतीमध्ये वाढत चाललेला सरकारी हस्तक्षेप. क्रमांक तीन, हरित करारानुसार युरोपियन महासंघाने शेतकऱ्यांवर लादलेले नियम. आणि क्रमांक चार, युरोप बाहेरच्या देशांमधून होणाऱ्या आयातीमुळे शेतमालाचे पडलेले भाव. युरोपातल्या प्रत्येक देशातल्या शेतकऱ्यांचे प्रश्न वेगळे आहेत. पोलंड आणि हंगेरीमधल्या शेतकऱ्यांना वाटतंय की युक्रेनमधून अगदी स्वस्त दरात जी शेतमालाची आयात होते ती थांबवली पाहिजे, कारण या आयातीमुळे स्थानिक उत्पादनांना योग्य किंमत मिळत नाही. स्पेनमधल्या शेतकऱ्यांनीही युरोपीय महासंघाच्या निर्णयाविरोधात आंदोलन पुकारलं आहे. ग्रीसमधल्या शेतकऱ्यांनी विजेचा दर कमी करावा, डिझेल टॅक्स फ्री करावं आणि पशुखाद्यावर सबसिडी द्यावी अशा मागण्या केल्या आहेत. तर इटलीतल्या शेतकऱ्यांनी त्यांना इन्कम टॅक्समध्ये दिली जाणारी सवलत रद्द करण्याचा निर्णयाचा विरोध केलाय. पोलंडमधल्या दोनशे छप्पन्न ठिकाणी शेतकरी आंदोलन करत होते. आंदोलक शेतकऱ्यांनी हातात पोलंडचा ध्वज घेऊन हे आंदोलन केलं आणि त्यामुळे या देशातले अनेक रस्ते अडवण्यात आले होते. पोझनांमध्ये सुमारे सहा हजार शेतकरी एकवटल्याची माहिती संयोजकांनी दिली. आंदोलक शेतकऱ्यांनी फटाके फोडून रस्त्यावर कचऱ्याचे बॅरल रिकामे करून हे आंदोलन केलं. एकूण कार्बन उत्सर्जन आणि हरितगृह वायूंचं उत्सर्जन कमी व्हावं म्हणून कीटकनाशकांचा वापर पन्नास टक्के कमी करण्याचा निर्णय युरोपीय महासंघाने घेतला होता. मात्र शेतकऱ्यांच्या विरोधामुळे हा निर्णय रद्द करण्यात आला. असं असलं तरीही युरोपियन महासंघाने दोन हजार चाळीस पर्यंत एकूण कार्बन उत्सर्जनात नव्वद टक्क्यांची घट होण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं असल्याचं सांगितलं आहे. स्पेनमध्ये शेतकऱ्यांनी चौथ्या दिवशी अनेक भागात रस्ते बंद केले. बिल्बाओ सारख्या मोठ्या शहरांमध्ये रहदारी ठप्प झाली होती. थोडक्यात काय तर भारतातले शेतकरी प्रामुख्याने हमी भाव आणि स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशींसाठी लढत आहेत, तर युरोपातल्या शेतकऱ्यांच्या मागण्या काहीशा वेगळ्या आहेत. आता युरोपमधल्या शेतकऱ्यांच्या मागण्या काय आहेत हे आपण पाहिलं, पण भारतातल्या शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्या काय आहेत हे आता आपण पाहूया. क्रमांक एक, किमान आधारभूत किंमत म्हणजेच पिकांना हमी भावासाठी स्वतंत्र कायदा करावा. क्रमांक दोन, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू केल्या जाव्यात. क्रमांक तीन, शेतकरी आंदोलनात आंदोलकांवर दाखल केलेले गुन्हे मागे घेण्यात यावे. क्रमांक चार, लखीमपूर खिरी प्रकरणात दोषी आढळलेल्यांना शिक्षा देण्यात यावी. क्रमांक पाच, प्रदूषण नियंत्रक कायद्यामागे शेतकऱ्यांचा समावेश केला जाऊ नये. क्रमांक सहा, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्यात यावी. क्रमांक सात, अठ्ठावन्न वर्षांपेक्षा जास्त वय असणाऱ्या शेतकरी आणि शेतमजुरांना पेन्शन मिळावी. यावर्षी भारत अमेरिकेसह इतर काही देशांमध्ये निवडणुका होणार आहेत. युरोपातले देश भारतासारखे कृषीप्रधान नसले तरी तिथल्या राजकारणावर मात्र शेतकऱ्यांचा प्रभाव हा पडू शकतो. तर आता शेतकऱ्यांनी जगभर पुकारलेल्या आंदोलनांचं पुढे काय होत आहे भारत, अमेरिका आणि युरोपातील राजकारणांवर याचा काय परिणाम होतो हे येणाऱ्या काळातच कळेल. तर मित्रांनो, कसा वाटला आपल्याला हा व्हिडिओ नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि आपल्या इतर मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. अशा नवनवीन माहितींकरता Spectrum Academy या यूट्यूब चॅनलला फॉलो करा.